पिंपरी चिंचवड मतदारसंघ हा चिंचवड मतदारसंघामध्ये यावेळेस शंकर जगताप भाजपचे, राहुल कलाटे आणि भाऊसाहेब भोईर याचे तीन मतदार उमेदवार यावेळेस उभे राहिलेले आहेत. आता हे तीन उमेदवार एकमेकाच्या विरोधामध्ये उभे राहिलेले आहेत. तर शंकर जगताप यांना त्यांचे बंधू लक्ष्मण जगताप यांचं निधन झाल्यामुळं त्यांना तिकीट दिलं. पहिल्यांदा त्यांच्या पोटनिवडणूक निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नीला तिकीट दिलं होतं. त्यानंतर या शंकर जगताप यांना तिकीट दिलं आणि हे शंकर जगताप हे भाजपचे अध्यक्षही होते. त्यानंतर राहुल कलाटे ही जी व्यक्ती आहे ही खूप चांगल्या प्रकारची व्यक्ती असून उमेदवारीसाठी आणि एक कुठल्या पद्धतीने निवडून येण्यासाठी देखील खूप प्रयत्नशील राहिलेले असे व्यक्ती आहे आणि मोठं नाव चर्चेत आहेत. यांना संधी दिली तर हे संधीचं सोनं करू शकतात असं आहे. आणि भाऊसाहेब भोईर हे कला क्षेत्रामध्ये, कला राजकीय वगैरे क्षेत्रामध्ये बरंचसं काम करतात, पण त्यांची उर्मी आता निवडून येण्याची किंवा विधानसभेवर जाण्याची झालेली आहे. परंतु खरी जी लढत होणार आहे ती शंकर जगताप आणि राहुल कलाटे यांच्यामध्येच आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीचं जे अस्तित्व आहे ते महत्त्वाचं होतं आणि ह्या ज्या ती तीन रंगी चौथ चार रंगी ज्या लढ लढती महाराष्ट्रामध्ये होत आहेत, तर येथे मात्र तशा पद्धतीचा प्रकार काही घडत नाही असं दिसतं. कारण हा जो चिंचवड मतदारसंघ आहे यावेळी या म यंदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी दुरंगी लढतच यावेळेमध्ये आहे. आणि या लढ लढतीमध्ये गावकी भावकीचं राजकारण जरी चालत असलं तरी या मतदारसंघामध्ये गाववाले आणि बाहेरवाले यांची भूमिका महत्त्वाची आहे. तर महायुतीमध्ये भाजपपुढे किल्ला राखायचा का काय आणि शरद पवार गटापुढे अस्तित्व राखण्याचं येथे आव्हान आहे आणि अपक्षाची भूमिका येथे महत्त्वाची ठरणार आहे. आता चिंचवडमध्ये भाजपकडून शंकर जगताप आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटातून राहुल कलाटे हे आहेत आणि त्याच्याबरोबरच अ, महायुतीचे बंडखोर, आता हे बंडखोर कोणाचे होते? भाऊसाहेब भुईर, अ, भाऊसाहेब भुईर. त्यानंतर अ, सामाजिक कार्यकर्ते जे मारुती भापकर जे कायमच उभे राहतात निवडणुकीमध्ये, तर ते यावेळेस उभे राहिलेले आहेत आणि त्यांना एकवीस जण, त्यांच्याबरोबरच एकवीस जण टोटल या निवडणुकीमध्ये आहेत. आता या निवडणुकीमध्ये माग मागच्या वेळेस चार निवडणुकामध्ये पोटनिवडणुकीसह तिरंगी चौरंगी निवडणुका झाल्या होत्या आणि त्याचा फायदा लक्ष्मण जगताप यांना झाला होता. आणि लक्ष्मण जगताप यांच्यानंतर त्यांच्या ज्या मिसेस होत्या त्या अश्विनी जगताप ह्याही निवडून आल्या होत्या. पण तिरंगी लढत झाल्यामुळं तेथे त्यांच्या दुप्पट मतं विरोधी पक्षांना मिळाली होती. म्हणजे आणि आता शंकर जगताप हे एक्झिक्युटिव्ह असे असलेले व्यक्ती म्हणजे मोठे बिल्डर वगैरे किंवा ते काय कोणाला सहसा भेटत नाही आहेत. चार वेळा गेलं तरी ते त्यांचं काम करत नाहीत. आणि लोक जे लक्ष्मण जगताप सारखे जे व्यक्ती होती तशी ही व्यक्ती त्या कामामध्ये काय विशेष असं काही नसतं. पी एला चार वेळेस भेटलं तरी नाही सांगत कामात येत आहे किंवा अशा पद्धतीचा तो भाग आहे त्यांचा. त्यामुळं हे लोक परत निवडून येतात किंवा काय हा एक महत्त्वाचा आहे आणि ते शंकर जगताप नशीब आजमावतात. आता येथे कसं हे परांड्याचे जे आमदार आहेत तानाजी सावंत, तर त्यांच्या संदर्भामध्ये देखील त्यांचे नातेवाईक आहेत ते आणि त्या पद्धतीने ते प्रयत्न चालतात. आता पंधरा वर्षात चिंचवडचा विकास केल्याचा दावा हे उमेदवार करत आहेत, तर विकास केला नाही असं त्यांच्या विरोधात बोलणारे लोक आहेत. म्हणजे हे कलाटे हे जे आहेत हे चौथ्यांदा निवडणुकीला उभे राहिलेले आहेत आणि त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये अन्याय झाल्याने मोराय गोसावी मोरया गोसावी यांचा हाच पक्ष आहे असं म्हणून भुईर आणि भापकर रिंगणात उतरलेले आहेत या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये पंधरा वर्ष हे लक्ष्मण जगताप निवडून येत होते. जुनी सांगवी आणि पिंपळे सौदागर येथे त्यांचं भाग आहे, त्यांचा राहण्याचं निवासस्थान तेथेच आहे आणि ऑफिस आहे तेथे. त्यांच्या ऑफिसमध्ये, लक्ष्मण जगतापच्या ऑफिसमध्ये कुणी जाऊ शकत होतं आणि त्यांना कधीही भेटू शकत होतं. तो एक राजा माणूस होता. पण शंकर जगतापाचं तसं नाही आहे. शंकर जगताप एक्झिक्युटिव्ह माणूस आहे आणि हा शक्यतो सर्वसामान्य लोकांना भेटणं मुश्किल आहे असं माझ्या अनुभवावरून वाटतं आहे. कारण मी त्यांना दोन तीन वेळेस भेटण्याचा प्रयत्न केला, नाही भेटले ते. म्हणजे याचं असं विविध विकास कामाच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी किंवा इतर करण्यासाठी. तर अ, त्यांची म्हणजे अ, जरी ते बंधू असले तरी दोन्ही बंधूमध्ये लक्ष्मण जगताप आणि शंकर जगताप याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यांना लक्ष्मण जगतापामुळेच केवळ अ, म्हणजे त्यांना भाऊ म्हणायचे, तर त्या भाऊमुळेच त्यांना अ, भाजपचं अध्यक्षपद मिळालं होतं, अन्यथा अ, ते अध्यक्षपद त्यांना मिळालं नसतं. त्यानंतर त्यांचं काळेवाडी, अ, जुनी सांगवीन पिंपळे सौ सौदागर हा जर त्यांचा भाग असला निवडणुकीचा तरी संपूर्ण अ, एक भागामध्ये ते परिचित होते आणि अ, हे आपले जगताप कुटुंब. पण काळेवाडी, रहाटणी, वाकड, थेरगाव, पुनावळं हा जो भाग आहे पलीकडचा, तेथे हे कलाटे अ, यांचं फार मोठं अ, म्हणजे प्रसिद्धी आहे तिथे. आणि चिंचवड जे परिसरामध्ये जे रामकृष्ण आपलं अ, रामकृष्ण रंगमंदिर त्यांच्या नावाने बद बदललेलं आहे, जे चिंचवडचं आहे, तर त्यांच्याशी संबंधित ह्या भाऊसाहेब भोईरांचा खूप मोठा संबंध आहे. आणि हे मोठे कलाकारांचे चाहते आणि साहित्यिकारांचे, कलाकारांचे, पत्रकारांचे खूप मोठे चाहते आहेत आणि खूप चांगला आणि व्यक्तिगत दृष्टिकोनातून आपला हा माणूस एक व्यवस्थित आहे. आता या निवडणुकीमध्ये ही जरी व्यक्ती सगळ्या पद्धतीचे सगळेच व्यक्ती शंकर जगताप चांगले आहेत, त्याच्यानंतर सगळेच तुमचे भाऊसाहेब भोईर चांगले आहेत किंवा हे आपले जे तिसरे जे मुद्दे येत आहेत ते कलाटे हे चांगले, सगळे चांगले जे आहेत, हा एक महत्त्वाचा मुद्दा नसतो. येथे महत्त्वाचा मुद्दा असतो विकासाचा, की या मतदारसंघाचा विकास कोण करू शकतो आणि कशा पद्धतीने करू शकतो. आता विकास करायचा म्हटलं तरी हा मतदारसंघ महानगरपालिकेचा आहे आणि महानगरपालिकेतील जे नगरसेवक हे यांच्या मतदारसंघातून निवडून येतात. महानगरपालिका खूप खूप श्रीमंत आहेत आणि महानगरपालिकेवर देखील बऱ्याच काही लोकांनी एक चांगल्या पद्धतीची नगरपालिका, किती आशिया खंडातली एक नंबरची नगरपालिका सगळ्याच बाबतीत, म्हणजे श्रीमंत तेवढीच आहे, सगळा जो भाग आहे तो तसाच आहे, खूप विकास वगैरे केलेला आहे वगैरे अशा पद्धतीने सांगितलं जातं. मग आमदार हा फंड जो वापरतो तो कशासाठी वापरणार, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. स लोकांच्या विकासासाठी वापरतो का स्वतःच्या विकासासाठी वापरतो, हा एक महत्त्वाचा मुद्दा येथे आहे. आणि काही काही लोकांचे इथं काय झालेलं आहे, आमदारांनी जे फार्म इतका फंड आणला तो लोकांना दिसतसुद्धा नाही आहे, पण यांचा बंगला लगेच उठून दिसतो. तर असा एक भाग या मतदारसंघामध्ये किंवा अनेक मतदारसंघामध्ये दिसून येतो की विकास काय झालेला नाही आहे. तर या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार हे माहीत नाही, परंतु हे कलाटे निवडून येण्याची शक्यता जास्त आहे, कारण वातावरण शरद पवारांचं आहे. शरद पवार आंबेगावमध्ये डायरेक्ट त्यांनी सांगितलं की या वळसे पाटलांना पाडा. त्यानंतर खेडमध्ये त्यांनी डायरेक्टपणे सांगितलेलं आहे की आता येथे या माणसाला मी जेलमध्ये जाण्यापासून वाचवलं, दिलीप मोहिते यांना. त्यानंतर त्यांनी तसंच अजित गव्हाण्याला सांगितलं की या माणसाचं आता निवडून देणं अगत्याचं आहे. तसंच येथे कलाटे यांना निवडून देणं हे लोकांचं अगत्याचं आहे, असेही शरद पवार म्हणाले आहेत. त्यामुळं शरद पवारां हे एक चांगले कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत असं म असं सम समजून यांना उमेदवारी दिली जाते या कलाट्यांना देखील. तर यावेळेस ही कलाटे निवडून येण्याची शक्यता खूप आहे किंवा ही लढत तुल्यबळ होण्याची शक्यता आहे, आहे ना. येथे काय कोणाचं वैर वैर विमनस्य वगैरे काय नसतं, वस्तुस्थिती दर्शक असे काही भाग असतात ते सांगितले जातात. आमचं A T M new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामधील खासदार, आमदार, पुढारी, मंत्री वगैरे सगळ्यांची काही मुलाखती, माहिती किंवा त्यांचं एक विश्लेषण करत असतो. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आमच्या A T M new world चॅनलला सबस्क्राईब करा.